नमस्कार मंडळी, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे पराठे बनवले आहेत आणि ते कसे बनवले हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, मी इथे बघा बटाट्याचे पराठे बनवत आहे. त्यासाठी मी 6 बटाटे उकडवून साल काढून घेतलेले आहे आणि बटाटे आता मी किसून घेत आहे. तर तुम्ही मॅश केले तरीही चालतील, फक्त त्यामध्ये कुठेही गुठळी वगैरे ठेवायची नाही आहे किंवा तुम्ही असे किसून घेतले तर अतिउत्तम. तर बघा इथे आता मी बटाटे किसून घेत आहे, म्हणजे जेवढे मऊ होतील किंवा जेवढं आपल्याला मॅश करता येईल तेवढं आपल्याला हे मऊ करून घ्यायचं आहे. तर बघा इथे त्यापेक्षा असं किसून घेतलं ना तर खरंच खूप भारी. तर बघा ह्या पद्धतीने आता मी सर्व बटाटे इथे किसून घेतलेले आहे. आता यामध्ये ना आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे, तर मी कोणते कोणते मसाले ॲड करते ते बघा. तर आता मी हे थोडंसं मिश्रण असं पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये ना 2 कांदे मी बारीक चॉप करून घेतलेले आहे. कांदेसुद्धा आपल्याला इथे बारीकच चॉप करायचे आहेत, जाड जर राहिलं तर पराठा लाटताना फुटू शकतोय. हे महत्त्वाची टीप आहे, लक्षात घ्या. त्यासाठी कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा बारीक चॉप करून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची भरपूर अशी. पराठे जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप करू शकता किंवा कमी प्रमाणात घालू शकता. त्यानंतर 1 चमचा इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धासा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर आता बाकीचे सुद्धा मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तर धना पावडर मी 1 चमचा घालून घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घातले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धासा चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने असं, की जेणेकरून सर्व मसाले बटाट्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. तर तुम्ही हाताने मिक्स केलं तरी चालेल बरं का, हाताने व्यवस्थित मिक्स होते. अगदी आपण पीठ मळतो ना, म्हणजे चपातीचं कणिक मळतो ना, त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाले बटाट्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतील. तर बघा इथे आता सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि एक गोळा बनवून घेतलेला आहे. म्हणजे इथं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता हे थोड्या वेळ आपण बाजूला ठेवणार आहोत. आणि मी इथे ना म्हणजे स्टफिंग बनवायच्या आधीच पीठ भिजवून घेतलेलं होतं. 10 मिनिट झालेत पीठ भिजवून, अगदी मस्त पीठ आपलं भिजलेलं आहे. जे गव्हाचं पीठ आहे तेच आपण रेग्युलर चपातीला घेतो, तेच पीठ इथे मी भिजवलेलं आहे आणि 10 मिनिट व्यवस्थित त्याला मुरू दिलेलं आहे. 10 मिनिटानंतर ते अगदी मऊसूत असं भिजलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहे. तर त्याआधी आपण गॅसवरती तवा तापण्याकरता ठेवायचा आहे. तर आता इथे तवासुद्धा आपला तापतोय. तर आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे बघा. तर छोटासा एक पिठाचा गोळा घेऊन घ्यायचा आहे.
आणि याला कोरड्या पिठामध्ये थोडंसं घोळून नंतर याची एक पारी बनवून घ्यायची. बघा, असे अंगठेमध्ये ठेवून आणि अशी बोटाच्या साहाय्याने याला आकार देऊन घ्यायचा आहे वाटीचा. या पद्धतीने आपल्याला अशी ही पारी बनवून घ्यायची आहे. आपण मोदक बनवताना सुद्धा अशी पारी बनवतो, तर त्याच पद्धतीची इथे ही पारी बनवून घ्यायची आहे. बघा, मध्ये जाड असेल तर थोडंसं असं मध्ये प्रेस करून घ्या. त्यानंतर बटाट्याचं जे आपण सारण बनवलं आहे किंवा स्टफिंग बनवलं आहे ते मध्ये असं एक गोळा घालून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि बघा असं मध्ये ते आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे वरतून असं तो उंडा बनवून घ्यायचा आहे मोदकप्रमाणे गोल असं करून आणि व्यवस्थित असं हे उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा. आणि त्यानंतर पुन्हा कोरड्या पिठामध्ये त्याला थोडंसं घोळवून इथे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे, म्हणजे पराठा फुटत नाही, हे महत्त्वाचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला पराठा इथे लाटून घ्यायचा आहे आणि कोरडं पीठ लावूनच पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा, कारण आपलं जे स्टफिंग आहे ते अगदी ओलसर असतं, त्यामुळे पराठा लाटताना त्याला कोरडं पीठ लावावंच लागतं. तर बघा आता इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे आणि तवासुद्धा आपला व्यवस्थित असा तापलेला आहे. तर मी पराठा आता तव्यावरती घालून घेतला आहे आणि थोडंसं बाजूने तेल सोडून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तेल, तूप किंवा बटरचा वापर केला तरीही चालेल. बघा, आणि आता आपल्याला मस्त असं मीडियम फ्लेमवरती हा पराठा शेकून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने खूप सुंदर टेस्टी पराठा होतो, नक्की बनवून बघा. आणि तुम्ही ना हे पराठे लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये खाऊ शकता. कुणी ना बटाट्याची चटणी वगैरे बनवून घेतं आणि नंतर पराठे बनवतात, पण आपण इथे चटणी न बनवताच अगदी उकडलेल्या बटाट्याचं हे स्टफिंग बनवलेलं आहे. अगदी टेस्टी लागतो हा पराठा आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातात, म्हणजे वारंवार मागतात की असाच पराठा आम्हाला पाहिजे म्हणून. तर या पद्धतीने असा इथे पराठा मी भाजून घेतलेला आहे. बघा, दोन्ही बाजूने उलट पालट करत आणि तेल किंवा तूप लावून पराठा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बघा, तर आता मी दुसरासुद्धा एक पराठा बनवून दाखवते तुम्हाला. तर पुन्हा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे असा, त्याला थोडंसं कोरड्या पिठामध्ये त्या गोळ्याला असं घोळवून अंगठ्याच्या मदतीने अशी पारी बनवून घ्यायची आहे किंवा एक वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. बघा, मोदक बनवताना आपण नेहमीच अशी पारी बनवतो. त्यानंतर पुन्हा ह्याच्यामध्ये स्टफिंग करून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून पुन्हा एकदा ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो ना, त्यामध्ये पुरण भरतो आणि उंडा बनवतो, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा.
आणि पुन्हा याला थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे बघा. आणि पराठा आपल्याला ना एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, ह्या महत्त्वाच्या टिप्स लक्षात घ्या. पराठा अगदी आपल्याला हलक्या हाताने लाटायचा आहे. जर आपण दाबून असा पराठा लाटून घेतला तर त्यामधलं सगळं बटाट्याचं जे स्टफिंग आहे ते बाहेर येण्याची शक्यता असते, पराठा फुटण्याची शक्यता असते. म्हणून पराठा आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. दुसराही पराठा आता आपण शेकून घेणार आहोत बघा. तर पराठा शेकवताना तुम्ही तेल, तूप किंवा बटर लावू शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. तर आता मी दुसराही पराठा उलटपालट करत आणि दोन्ही साईडने तेल लावून पराठा व्यवस्थित असा मीडियम फ्लेमवरती शेकून घेत आहे. तर मैत्रिणींनो, नक्कीच ट्राय करा आणि कसे झाले पराठे हे मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने नवनवीन रेसिपीज बनवायला खरंच प्रोत्साहन मिळतं. तर बघा, या पद्धतीने आता इथे मी दुसरा पराठाही शेकून घेतलेला आहे. दुसरा पराठाही आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे पराठे आपण सर्विंग प्लेटला सर्व करू. तर तुम्ही बघा, इथे शेजवान चटणी, लोणचं आणि टोमॅटो सॉसबरोबर मी पराठा सर्व केलेला आहे. तुम्ही दह्याबरोबरही हा पराठा खाऊ शकता. तर मंडळींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.